आता इथे मस्त आपली पनीर कोफ्ता रेडी आहे. मस्त भाजीला बघा किती छान असा कलर आलाय मस्त.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
पूजा आणि ऋतू ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत आहे.
चालली आमची स्वयंपाकाची सुरुवात चालू आहे आता. आज पनीर करायचं आम्हाला, पनीर भाजी करायची आहे आणि पनीर घरगुती बनवणार आहे आज आम्ही. तर दूध तापायला ठेवलं आहे आणि दाखवतो तुम्हाला कसं होणार आहे, काय होणार आहे. आणि गुड्डू पण आला आहे. आणि आज एका ताईची कमेंट होती, गुड्डू म्हणजे कोण आहे? तर गुड्डू म्हणजे माझा सख्खा भाऊ आहे. तर त्याचं नाव प्रतीक आहे, पण मग आम्ही त्याला गुड्डू बोलतो. तर बघत राहा तुम्ही व्हिडिओ. दूध गरम झालंय आता आणि आपण लिंबू कापून घेतलंय. तर लिंबू त्याच्यात पिळून टाकायचं म्हणजे दूध फाटते.
पण आपण तर ऑलरेडी फाटेल ना.
अहो तुम्ही
अहो गप्पा
फाटेल नाही दूध, आता फाड फाडायचे ते म्हणजे त्याचं पनीर होईल.
दुधात आहे ना लिंबू टाकल्यावर हे बघा असं होतं ते, म्हणजे दूध फाटतं आणि वरती सगळं पाणी पाणी येतं. आता हे गाळून घ्यायचं आपल्याला एका कपड्याने. आणि इकडं पूजाच्या पोळ्या होत आल्या आता,
होत आलंय. शेवटची पोळी माझी फुगली पाहिली का?
फुगली ती.
<laughs> पोळी फुगली का उलटी करायला लय अवघड जातं. अरे हा, सगळ्यात आधी आज एक मे आहे, म्हणजे आज महाराष्ट्र दिन आहे आणि आजच्या दिवशी सरकारी सुट्टी असते, पण आमच्या ऋतुताईंना काही सुट्टी नव्हती.
हा ना, सगळ्यांना सुट्टी होती. मी जिथे जाते तिथले सगळे ऑफिस बंद होते, पण आम्हाला सुट्टी नव्हती, कारण काल सुट्टी दिली होती, त्याच्यामुळे आज सुट्टी नव्हती आम्हाला.
त्याच्यामुळे दोन सण असे एका मागे एक नाही यायला पाहिजे, लॉस होतो, सुट्टी वाया जाती.
सुट्टी वाया जाती.
पण सगळ्यांना एक मे आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लेट झालाय पण ठीक आहे. आज आपण मस्त एक नवीन रेसिपी बनवणार आहे. मस्त आपला पनीर रेडी झालं का नवीन काहीतरी रेसिपी बनवणार आहे आपण.
बघत राहा.
आपला भात रेडी आहे, चपाती आता ही लास्ट चपाती आहे, शेवटची चपाती आहे. अजून काही करायची सोबत?
वरण
बोला, जास्त होईल.
बघू झालं तर करू, नाही तर काय नाही. तर एवढ्या दुधाचं आपलं एवढं पनीर झालंय आपलं. तर तुम्ही म्हणाल पनीर सेट का नाही केलंय, तर आम्हाला पण काय ग मलाही पनीर कोफ्ता बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी असंच पनीर लागतं. ते पनीर मॅश करूनच टाकायचं असतं. तर पनीर एवढं झालंय, आता बघत राहा. रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कसं करणार आहे आम्ही. जरा घ्या. गुड्डू आलाय. गुड्डू म्हणजे माझा सख्खा भाऊ येतो सकाळी.
ये बाय.
हा नाही, आज एक जण म्हणत होतो गुड्डू म्हणजे कोण आहे, म्हटलं माझा भाऊ आहे सख्खा. देवाला जास्त दिसत नाही ना तो, त्याच्यामुळं
हम्म.
दिसल तो गाव लवकर.
दिसल दिसल तो पण लवकर दिसल.
दिसत
त्याचं पण लवकरच लग्न करायचं त्याचं दिवाळीपर्यंत.
आता लग्न करायचंय. हम्म.
बरं,
नाही नाही, असं काही नाही करायचंय.
काय मग काय करायचं नाही का?
मग काय करायचं नेमकं? बाय बाय.
हा ना.
चांगली का बोलते, काय वाटतं का?
हा ना.
एवढं लवकर थोडी करायचंय.
अरे त- त्याला नको का काही? खरं का नाही?
करायचंय का रे?
मग
टाइम येतो आता दिवाळी जानेवारी.
काय? हा, दिवाळी जानेवारी मध्ये करून घेऊ.
बरोबर बर
बरोबर.
का आजी?
बरोबर बाबा, मी बघ
काय लय वय थोडी झालं ते. हा.
दिवाळीला टाइम आहे अजून.
पा पाच महिने होळीपासून पाच महिने दिवाळी राहते.
तो पुढची दिवाळी म्हणतोय.
पुढची दिवाळी नाही ही दिवाळी. हा,
आईला लग्नाची घाई झाली आहे.
आजी लग्नाची काही झाली आहे
आजी
लग्नाची
आजीला आजीला पंधरा दिवस घेऊन जाणार आहे मी.
आजीला
लग्नाला.
नाही बरोबर, पा पाच महिने आहे, बरोबर बोलला तो. दिवाळी थंडपणा राहतो आणि दिवाळीत लग्न चांगलं होतं.
मग करायचं का लग्न लगेच?
मग करावंच लागेल.
मग बघ पोरगी त्याला.
बर, पोरगी पा, पोरगी पा त्याला.
पोरगी पहा ना मग आता.
बायच्या पुरींचा भरोसा नाही रे बाबा.
मग पाहून घेऊ का आजी?
पुरीला हात जोडावा आता,
का बरं हो?
पळून जात्या पुरी, दुसऱ्या करत्या. हिची
प्रतीक घरी आलेला होता आणि खूप मज्जा मस्ती, खूप गप्पा चालू होत्या. आम्ही सगळे हॉलमध्ये बसलेलो होतो, ऋतुताई, अमोल भाऊ, आई आणि प्रतीक. आम्ही खूप मज्जा केली, खूप गप्पा मारल्या मनसोक्त.
जरा
सासरे तुम्ही तुम्हाला कुठं पुरी का रे गुडू?
काय आणलंय?
काय आणलं काय गुड्डू?
भेळ.
काय काय आणलं गुड्डू?
ए गुडू, ए गुडू, त्यांना कुठं पुरी काळजी का,
भेळ आणली का? म्हणजे बाबा बहिणीलाच आणली का?
बघ वा
त्यांना कुठं पुरी काळजी
अरे बापरे.
वा वा, केक आणलाय.
का?
केक
केक आहे काय ते?
रोल जाम आहे,
रोल आहे, roll
role आहे, रोल.
रोल जाम.
roll jam, cake roll jam.
बघू.
भाजी चांगली करा म्हणजे तो जेवण खाऊन करीन मग जाईल.
बर बरोबर.
आज आमच्या घरी मस्त पाहुणे आले. ॲक्च्युली ह्या पाहुण्या नाही आहे, ह्या आमच्या ननंदबाई आहे. एकीचं नाव आहे डॉली, तिला म्हणजे तिचं खरं नाव काजोल आहे. आणि ही जी आहे येलो शर्टवाली, हिला आम्ही लाडाने पिनू म्हणतो, तिचं नाव मृणाल आहे. आणि हे अमोल भाऊचे बेस्ट फ्रेंडच्या बहिणी आहे आणि यांच्या पण बहिणीच आहे. आणि प्रतीकने आम्हाला सगळ्यांना भेळ आणि मस्त रोलवाले केक आणले होते, आम्ही सगळ्यांनी ते खाल्ले. आणि इथे जयेश दादा आलेला आहे, पिनू आली आहे, डॉली आली आहे, त्यांनाही आम्ही खाऊ घातला केक वगैरे सगळं. पण त्या व्हिडिओमध्ये यायला खूप लाजत होत्या, त्यामुळे <laughs> जास्त व्हिडिओमध्ये घेता नाही आलं. खरं तर यांना दोघांनाही सख्खी बहीण नाही आणि मावशीची मुलगी खूप लांब राहते. तर लहानपणापासून त्या दोघी रक्षाबंधन असो, भाऊबीज असो, आमच्या मिस्टरांना राखी बांधायला ओवाळायला यायच्या आणि खूप लाडक्या पण आहेत त्या ह्या दोघांच्या. सगळ्यांनी मस्त भेळ खाल्ली, केक खाल्ला आणि खूप मज्जा आली. खूप खूप म्हणजे खूप गप्पा मारल्या आज. आणि आता ह्या दोघी चालल्या आता. आता आपल्याला मस्त पनीर मलाई कोफ्ता बनवायचा आहे, त्यासाठी आपण इथे ना कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण. सगळ्यात आधी ते तेलामध्ये तेजपान टाकलं, त्यानंतर कांदा फ्राय केला. गुलाबी कांदा झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकलाय, लसूण टाकलाय, कोथिंबीर टाकली आणि ती चांगली परतल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये मस्त दळून घ्यायची आहे. आणि इकडे ना छोटे छोटे मस्त आलू आपण उकडून घेतलेले आहे, आपल्याला कोफ्ते बनवायचे त्यासाठी. आपलं मगाशी घरगुती बनवलेलं पनीर आणि त्यासोबत आम्ही अजून पनीर पण घेऊन आलो आहे, कारण ते छोटंसं पनीर आहे ते कमी पडलं असतं, तर परत एक पनीरचं पॅकेट घेऊन आलो आम्ही दुकानातून.
पनीर आणलं.
आणि आजचा मेनू खूप स्पेशल असणार आहे. ऋतुताईंचा भाऊ आलाय घरी, सो त्यामुळे खूप स्पेशल मेनू आहे. सगळ्यांनी बघत राहा आम्ही कोफ्ते कसे करतो.
हम्म.
टोमॅटो, कांदा वगैरे जे सगळं आपण फ्राय केलेलं होतं ना ते इथे दळून घेतलेलं आहे भाजीला फोडणीमध्ये टाकण्यासाठी. इथे आपण बटाटे मॅश करून घेतले.
हम्म.
यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी पनीर ॲड करायचं आहे. जवळपास पावशेर पनीर आहे हे, पावशेरला थोडंसं जास्त आहे.
जास्त आहे थोडं. हम्म. त्याच्यात ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे
हम्म, थोडंसं कॉर्नफ्लॉवर.
बाइंडिंगसाठी.
कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आता इथे आपल्याला हळद टाकायची, हळद, जिरे पावडर, धना पावडर,
हळद टाकायची, जिरे पावडर, जिरे धना पावडर आहे आणि लाल तिखट. से काजू बदाम पण टाकू शकता, पिवळे मनुके पण टाकू शकता, पण आता आमच्याकडे अवेलेबल काळे मनुके <laughs> मग आम्ही काळे टाकतोय. नंतर मीठ टाकायचं,
चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे.
कोथिंबीर पण टाकायची.
थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात आपण. तर कोथिंबीर हे मस्त बॉल्स बनवायचे, छोटे छोटे कोफ्ते, पनीर आलू कोफ्ते.
कोफ्ते बनवायचे.
आता इथे आपण कांदा टोमॅटो परतलेल्या कढईमध्येच फोडणी देतोय. तेलामध्ये मस्त कढीपत्ता टाकला, जिरे मोहरी टाकली आणि हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला जे आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकून मस्त फ्राय करायचा आहे. म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. आणि एका बाजूला आमचे कोफ्ते बनवणंही चालू होतं. असे मस्त छोटे छोटे कोफ्ते करायचे आपल्याला. आता ह्या सगळ्या मिश्रणाचे कोफ्ते बनवून घेऊ.
हम्म, गोल गोल.
ऋतुताई कोफ्ते बनवताय आणि मी बसले तळायला. हे बघा, आमची तळण्याची कढई एकदम छोटी, एकदम स्वीट आहे. काही पण तळायचं असलं ना आम्ही हीच कढई वापरतो आणि ही लोखंडाची आहे. चला आता एक एक कोफ्ता तळू आपण.
हो, तर मी चार पाच कोफ्ते सोडले, दिसतील तुम्हाला. थांबा दोन मिनिटं. हा हे बघा. हम्म. आता इथे तेल सुटेपर्यंत आपल्याला म-, आपला मसाला परतला आहे आणि यामध्ये आप-, ऋताईंनी मसाले पण ॲड केले आहे. यामध्ये पनीर मसाला, लाल तिखट, जिरा पावडर, धना पावडर, थोडीशी हळद आणि, अ, थोडीशी काश्मीरी लाल मिर्च ॲड केलेली आहे आणि ती पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आपल्या कोफ्त्यांना बघा किती छान असा कलर आलेला आहे. मस्त बारीक गॅसवर आपल्याला क्रिस्पी क्रिस्पी कोफ्ते तळून घ्यायचे आहेत.
आणि अजून इतके सारे तळायचे,
इतके सारे तळायचे.
संपत आले आता.
<laughs>
या तुम्ही पण.
पनीर कोफ्ता खायला आपल्या भाजीला मस्त असा कलर आलेला आहे आणि घट्टच, अ, करायची आहे आपल्याला भाजी, एकदम हॉटेल स्टाईल करायची आहे.
घट्ट झालं.
आता इथे मस्त आपली पनीर कोफ्ता रेडी आहे. मस्त भाजीला बघा किती छान असा कलर आला आहे. मस्त कोफ्ते पण टाकलेले आणि काही काही कोफ्ते ना आम्ही इथे काढून पण ठेवले, कारण आमच्या घरातल्या मेंबर्सला आहे ना सगळ्यांना असे क्रिस्पी क्रिस्पी कोफ्ते खायला आवडतात, त्यामुळे सगळे नाही टाकले भाजीमध्ये, थोडेसेच टाकले. आणि इकडे एका साईडला तळायचं पण काम चालू आहे. भाजी कशी झाली आई, आवडली ना तुम्हाला?
एकदम छान केली. हो आवडलं.
हम्म.
अय, भाजी कशी हो,
छान झाली.
आवडली का
मग
तुम्हाला?
एकदम भारी.
आणि ती पण ती माग डाएट डायटिंग वाली, डा हा डाएट क्वीन आहे आमची.
ती डायटिंग डाय डाएट
काहीच खात नाही कोणाच्या घरी ती, म्हणून एवढी गोरी झाली. लई चमकते, तुला असं वाटत नाही का? तू तोंड धुवून आली का?
हे आता माझे मिस्टर आणि गुड्डू जेवायला बसले, दोघंही जेवण करताय. रोशनी जेवण करून आली होती, तिला आम्ही भरपूर फोर्स केला पण ती नाही जेवली. आणि त्यानंतर आम्ही पण जेवायला बसलो. एका बाजूला आई पण जेवत होती, टी व्हीवर मस्त बातम्या चालू होत्या. अं, मम्मी पण जेवायला बसल्या, ऋतुताई पण जेवायला बसल्या. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि काही कामानिमित्त अमोल भाऊ बाहेर गेले होते, त्यामुळे ते थोडं जरा उशिराच आले घरी. आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि जेवण झाल्यावर आम्ही शतपावली करायला बाहेर गेलो. मस्त गार हवा चालू होती आणि रोशनीला आणि ऋतुताईंना सोडाही प्यायचा होता. मग आम्ही जिरा सोडा पिण्यासाठी गेलो. आमच्यासोबत गुड्डू पण होता. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.